मला कोंबडीचे एखाद्याने 50,000 रुपये जरी दिले तरी मी कोंबडी विकत नाही, कारण की मी तिला लक्ष्मी मानतो. तिचा व्यवसाय फक्त माझा अंडेसाठी आहे, कारण की ती 10 वर्ष जगती, 15 वर्ष जगती आणि शेवटच्या दिवसापर्यंत अंडी देते. कोंबडी कापून खाऊ नका, कोंबडीपासून फक्त अंडा घ्या 10 रुपयाचं. कितीही श्रीमंत माणूस असला तरी आपल्याला 1 रुपया देऊ शकत नाही, पण ही गावरान कोंबडी आपल्याला 10 रुपये रोजची देऊ शकते. मी तुम्हाला नमस्कार शेतकरी बंधूंनो. तर शेतकरी बंधूंनो, आपल्या घरी आज पाहुणे आलेले आहे. अक्षरशः अमरावतीवरून किती किलोमीटर असेल आमच्यापासून?
अमरावती असेल 700 ते 800 किलोमीटर असेल.
600.
या बघा, 700 ते 800 किलोमीटर अंतरावरून आलेले आहेत. काल साईबाबांचं दर्शन घेतलं त्यांनी, तिथं मुक्काम केला आणि आज आपल्या फॉर्मला भेट देण्यासाठी आलेले. तर तुम्ही सेपरेट कशासाठी आले? अंडे नेण्यासाठी ना?
स्पेशल अंड्यांसाठी.
तर आज आले, तुम्हाला पहिलं खुरोड्यात नेलं, काय अनुभव वाटला तुम्हाला?
कोंबड्या एकदम उत्तम आहेत आणि चांगल्या क्वालिटीच्या आहेत.
हां, चांगल्या क्वालिटीचे आहे. आता तुम्ही दादांनाच विचारा, मी तुम्हाला 60 कोंबड्या दाखवल्या ना अंडीच्या, आणि आपण अंडे गोळा किती केली?
बरोबर.
कमीत कमी 20 ते 25, आणि सकाळी 20 ते 25 आणलेले आहे.
20 ते 25.
शेतकरी बंधूंनो, फक्त माझ्याकडे 60 कोंबड्या अंडी देणाऱ्या, सकाळी 25 अंडे आणि आता 25 अंडे, असे 50 अंडे झाली. आणि आता सायंकाळपर्यंत कमीत कमी 10 अंडे, म्हणजे प्रत्येक कोंबडी ही अंडी देत आहे माझी. खूप सोपा आहे, कमी खर्चात. हे दादा सांगतील तुम्हाला की बाबा मी त्यांना सांगितलं, त्यांनी विचारलं मला खाद्याचं नियोजन कसं, तर त्यांच्यासमोर सांगितलं सकाळी 1 किलो खाद्य टाकतो 50 कोंबड्यांना, संध्याकाळी 1 किलो विकतचं खाद्य टाकतो, म्हणजे 100 रुपयामध्ये माझे 600 रुपयाचे रोजचे अंडे निघत आहे. बरोबर ना?
बरोबर.
बरोबर.
चालेल. तर बघा तुम्ही हा व्यवसाय आहे. आणि आता हे तुम्ही अंडे नेऊन काय करणार घरी?
घरी अंडे नेल्यानंतर आमच्याकडे पण गावरान कोंबड्या आहे, त्यांच्याकडे हे अंडे ठेवून जे नैसर्गिक पद्धतीने आम्ही पिल्ले तयार करणार, जसे ज्या पद्धतीने तुम्ही तयार केले नैसर्गिक पद्धतीने कोंबड्या तयार केल्या आणि चांगल्या दर्जाचे अंडे उत्पादनासाठी तेच आम्ही करणार.
अच्छा, हां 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 बरोबर, हां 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 बरोबर बरोबर, हां हां. तर गेल्या वेळेस ना 7 दिवसापूर्वी यांचा फोन आला होता मला की बाबा पार्सल पाठवा. तर माझा आता रूट असतो पुणा, मुंबई, गुजरात हे इकडं ट्रॅव्हल जातात, पण यांच्याकडं माझं काय एवढं जजमेंट नव्हतं अंडे पाठवण्यासाठी. तर मला जे कुरिअरवाले असतात ना दादा, ते पाठवणार, ते म्हटले की बाबा हे लिक्विड पदार्थ आहे, हा आपण पदार्थ नेऊ शकत नाही, त्याची उचलटाक होत असते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये अंडे फुटू शकतात. तर ते सेपरेट स्वखर्च करून स्पेशल घेण्यासाठी अंडे आलेले आहेत.
स्पेशल घ्यायसाठी आलो आहे.
आता शेतकरी बंधूंनो, मला एक सांगा, मी त्यांच्यासाठी कालचे 60 आणि आजचे 60 120 अंडी जपून ठेवलेले आहे, कालचे आणि आजचे, आणि आपण हे त्यांना 10 रुपयेप्रमाणे देणार आहोत, म्हणजे 120 अंडी 1200 रुपयाला देणार आहोत. आणि मला त्यांचा स्वभाव इतका छान आवडला, त्यांचं जे जे करिअर आहे माझ्यावनी काम करायचं, ते त्यांना असं म्हणणं आहे की दादा तुमच्यावनीच आम्हाला गावरान कोंबडीखाली गावरान अंडी ठेवून पक्षी तयार करायचे आहेत. त्याचं कारण असं, त्यांचं माझं फोनवर बोलणं झालं तर खूप छान बोलणं झालेलं आहे अगोदर. त्यांचा पण खूप मोठा अनुभव आहे की बुवा गावरान कोंबडीखाली जर अंडी ठेवून पिल्लं जर तयार केली तो कुठलाही व्हायरस येऊ द्या, अक्षरशः बर्ड फ्लू येऊ द्या, कोरोनासारखे घातक आजार येऊ द्या, कारण की कोरोना हा माणसाला पण झालता आणि कोंबड्यांना शेळ्यांना पण झालता, पण तो व्हायरस आपला कुठलाच काही करू शकत नाही गावरान कोंबड्यासाठी, किती मोठे आजार येऊ द्या. तर चला यांना आपण काय करूया, एका बॉक्समध्ये अन्न दाखवा ते खूप. आता बघा यांच्यासाठी ही जी पॅकिंग करणार आहोत ना आपण, त्याला धरा.
आता हे बघा, हे मी ना दुकानातून खोका आणला असतं 20 रुपयाला, जसे की पार्लेजी बिस्किट वगैरे भेटतं त्या खोक्यात, पण आपलं घरचंच खोका आहे, कुकर वगैरेचं खोका आहे घरातच ठेवलेलं. आता याच्यामध्ये मस्त भुसा टाकून किंवा साळ टाकून याच्यात आपण यांना अंडी पॅक करून देणार आहोत. आणि एक लक्षात घ्या की बाबा पांडुरंग दादाकडे येऊन या दादांनी अंडी चालवलेली आहे. डोळे झाकून जरी कोंबडी पोल्ट्री फार्म उभा केला घरी तर त्यांचा अगदी सक्सेस म्हणजे सक्सेसच होणार. तर काय वाटलं तुम्हाला इथं येऊन? चांगलं वाटलं ना कोंबड्या वगैरे बघून?
मस्त.
आनंद झाला.
आनंद झाला ना? आणि काय वाटलं का तुम्हाला लय आवड हवी खर्च आहे बुवा, काही काळजी
नाही नाही,
काहीच नाही खर्च नाही.
काहीच नाही?
मेहनत कमी आणि नियोजन असेल तर आपण
हा
उत्पन्न पण जास्त घेऊ शकतो.
यशस्वी होऊ शकतो.
बरोबर आहे ना. आता आपण गेल्या वेळेचा व्हिडिओ टाकला ना, कमीत कमी 3 लाख रुपये खर्च करायच्या ऐवजी आपण 20,000 रुपये खर्च केला. त्याच्यात एकच कमेंट अशी आली की साईडनी खर्च भरपूर केलेला आहे, पण साईडचा खर्च तुम्हाला कोंबडी पालनामध्ये दिसला का नाही ना?
काहीच खर्च नाही, एकदम साध्या सिंपल पद्धतीने केलेला आहे.
एकदम म्हणजे बार हो आहे की नाही, म्हणजे एकदम गरीबातलं गरीबातलं कोंबडी पालन आपलं.
दाखवून द्या त्यांना पण.
तर चला, हे दादा ते इथंच बसतील, आपण तुम्हाला पोल्ट्री फार्ममध्ये नेऊया. बरं चला या इकडे. किती मिनिटात झालं ना सर? दादा नो, तुमच्या पांडुरंग दादाचं कोंबडी पालन असं आहे, जसं तिथं होतं ना एका दरवाज्यात 2 दरवाजे, तसं याला सुद्धा मोडका तोडका दरवाजा होता, पण काल 300 रुपयाचा दरवाजा आणला आहे, कारण की आता कोंबड्या अंडे द्यायला लागलेले आहेत भरपूर. हे बघा असं आहे ना सूर्यामध्ये इकडं बघू शकता आता तुम्ही कोंबड्या वगैरे वजनदार. आणि हे बघा दादा, तुम्हाला एक अनुभव सांगतो. आता समजा 12 फुटाचं शेड आहे ना आपलं, आपलं किती आहे? 15 फुटाचं आहे, तर 7 फुटाच्या तिकडंच पार्टिशन बांधलेलं आहे बरं का आपण. याच्या इकडं मोकळं ठेवायचं, म्हणजे जेणेकरून पाणी प्यायला, खाद्य खायला. आणि तुम्हाला काही घाण वगैरे वाटते का खाली?
काहीच घाण नाही.
काही काही घाण नाही.
अगदी शेतकरी बंधूंनो, तुम्ही रात्र आणि दिवस आपल्या कोंबड्यामध्ये झोपू शकता. आणि काय माहिती नेमकं माझंच नशीब काय आहे, कोंबड्या अंडेच द्यायचं बंद नाही होत्या बघा या माठामध्ये. आणि तुम्हाला सांगतो दादा, ह्या बघा, जर कोंबडीने अंड नाही दिलं त्याची काळजी अजिबात करायची नाही. मला तर खूप बरं वाटतं कोंबडीने आज नाही अंड दिलं तर उद्या तर देणारच आहे ना ती. तर शेतकरी बंधूंनो, हे बघा असं नियोजन आहे, अगदी 10 बाय 12चं नियोजन आहे. अजिबात खर्च नाही, अगदी 5-6 हजार रुपयाची जाळी आणलेली आहे, असे बांबू वगैरे बांधलेले आहे. तुम्ही पण कोंबडी पालन सुरू करा आणि फक्त 100 रुपयात घरी बसता 500 ते 600 रुपये रोज कमवा. तर चला, हो वजन बघितलं त्यांनी, या दादांनी वजन वगैरे बघितले.
कोंबडी साईज पण चांगली आहे आपल्या.
आता हा गावरान कोंबडा आहे, प्युअर गावरान कोंबडा आहे, वजन बघा किती,
हो ना. वजन आहे.
वजन किती,
2 किलोच्या जवळजवळ होतं.
2.25 किलो भरेल तो, आणि त्याची कटिंग करून 2 किलो कोंबडा भरेल.
2, 2.25. कोंबडा.
पण चला, आपण कधी कोंबडी विकत नाही, कोंबड्या विकत नाही, आपला फक्त अंड्यासाठी बिझनेस आहे.
नाही, अंड्यासाठी नाही ठीक आहे, पण आम्हाला कसं जर कोंबडी करून जर विकायचं असलं तरी तोही व्यवसाय चांगला आहे.
हा हा तुम्ही करू शकता त्याचं. हा, ज्याचा त्याचा फॉर्म्युला असतो शेतकरी बंधूंनो. मला कोंबडीचे एखाद्याने 50,000 रुपये जरी दिले तरी मी कोंबडी विकत नाही, कारण की मी तिला लक्ष्मी मानतो. तिचा व्यवसाय फक्त माझा अंड्यासाठी आहे, कारण की ती 10 वर्ष जगती, 15 वर्ष जगती आणि शेवटच्या दिवसापर्यंत अंडी देती. कोंबडी कापून खाऊ नका, कोंबडीपासून फक्त अंडा घ्या 10 रुपयाचं.
कितीही श्रीमंत माणूस असला तरी आपल्याला 1 रुपया देऊ शकत नाही, पण ही गावरान कोंबडी आपल्याला 10 रुपये रोजची देऊ शकते. मी तुम्हाला तळमळीने खूप पहिल्यापासून सांगत आलेलो आहे. तर चला, अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये परत भेटूया आपण, तोपर्यंत धन्यवाद.